पुणे येथील इंद्रायणी पूल कोसळल्याची दुर्घटना घडल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्हा प्रशासन खडबडून जागं झालं आहे. पालकमंत्री नितेश राणे यांनी तातडीने ऑनलाईन बैठक घेऊन जिल्ह्यातील साकवांचा आढावा घेतला. यामध्ये धक्कादायक बाब समोर आली आहे. जिल्ह्यातील आठशे तेरा साकवांपैकी तब्बल चारशेहून अधिक साकव नादुरुस्त असल्याची माहिती समोर आली आहे. नागरिकांनी नादुरुस्त साकवांचा वापर करू नये असं आवाहन जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी केलं आहे.
आपल्या जिल्ह्यामध्ये साधारण आठशे तेरा आपल्याकडे साकव सगळे बांधून झालेले आहे. त्यापैकी साधारण चारशे साकव आपल्याला नादुरुस्त आहेत किंवा खराब झालेले आहेत आणि या खराब झालेल्या साकवांचा वापर लोकांनी करू नये. दुर्घटना घटना घडवून पण त्यात पुढे जर काही उद्योग होण्यापेक्षा जर आपण वापरचा बंद केला तर मला वाटतं ते योग्य राहील. त्या दुरुस्त करण्याच्या आपल्या बाबतीमध्ये आपण शासनाकडे पैसे मागतो आहोत, पैसे आले की आपण ते दुरुस्त पण करून घेऊ, पण तोपर्यंत जे नादुरुस्त आहेत त्यावर त्याचा वापर त्या लोकांनी कमी करावा अशी मी लोकांना आवाहन करतो. आपल्या जिल्ह्यामध्ये साधारण आठशे तेरा आपल्याकडे साकव सगळे बांधून झालेले आहे. त्यापैकी साधारण चारशे साकव आपल्याला नादुरुस्त आहेत किंवा खराब झालेले आहेत आणि या खराब झालेल्या साकवांचा वापर लोकांनी करू नये. दुर्घटना घटना घडवून पण त्यात पुढे जर काही उद्योग होण्यापेक्षा जर आपण वापरचा बंद केला तर मला वाटतं ते योग्य राहील. त्या दुरुस्त करण्याच्या आपल्या बाबतीमध्ये आपण शासनाकडे पैसे मागतो आहोत, पैसे आले की आपण ते दुरुस्त पण करून घेऊ, पण तोपर्यंत जे नादुरुस्त आहेत त्यावर त्याचा वापर त्या लोकांनी कमी करावा अशी मी लोकांना आवाहन करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.